आंदोलक गणेशोत्सवात प्लॅन करून आले होते. शनिवार आणि रविवार आंदोलनाला परवानगी दिलीच नव्हती. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयानं घालून दिलेल्या नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, ही आहे माहिती महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं उच्च न्यायालयात देण्यात आलेली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरोधात एमी फाउंडेशन आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर आज दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास सुनावणी सुरू झाली. या सुनावणी दरम्यान याचिकाकर्ते आणि राज्य सरकार यांच्या वतीनं बाजू मांडण्यात आली. सुनावणी झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं याबद्दल उद्या दुपारी पुन्हा एकदा सुनावणी घेणार असल्याचं सांगितलं आहे. सोबतच दक्षिण मुंबईतून आंदोलकांना हटवण्याच्या सूचना राज्य सरकारला दिल्या आहेत. पण सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं होतं? याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते, राज्य सरकार आणि आंदोलकांचे वकील यांच्याकडून कोर्टात काय युक्तिवाद करण्यात आले आणि आता कोर्टाच्या आदेशानंतर नेमकं काय होऊ शकतं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात ही याचिका कुणी दाखल केली होती. तर यातली पहिली याचिका एमी फाउंडेशनचे अनिल कुमार मिश्रा, तर दुसरी याचिका वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केली होती. या दोन्ही याचिकांच्या माध्यमातून जरांगेंच्या आझाद मैदानावरील उपोषणाला विरोध करण्यात आला होता. मंगळवारी हायकोर्टाने मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणासाठी परवानगी नाकारत नवी मुंबई किंवा खारघर इथे उपोषणासाठी पर्याय दिला होता. पण त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी हमीपत्र दिल्यावर त्यांच्या आंदोलनाला परवानगी देण्यात आली होती. दाखल झालेल्या याचिकांवर नऊ सप्टेंबरला सुनावणी होणार होती. पण मुंबईमधली परिस्थिती बघून सुट्टीच्या दिवशी कोर्ट उघडण्यात आलं आणि न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. या सुनावणीसाठी याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते पोलीस संरक्षणात उच्च न्यायालयात दाखल झाले होते. त्यामुळे या सुनावणीत काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. आता बघूयात मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान राज्य सरकारकडून काय बाजू मांडण्यात आली. तर सरकारकडून राज्याच्या महाधिवक्त्यांनी बाजू मांडली. त्यांनी कोर्टात सांगितलं की मनोज जरांगे पाटील हे आंदोलनात कुठल्याही अटीशर्तींचं पालन करत नाहीत. त्यांनी दिलेल्या हमीचं, घालून दिलेल्या अटींचं उल्लंघन केलं आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला वाढवून परवानगी दिली नव्हती. शनिवार आणि रविवारी परवानगीशिवाय आंदोलन केलं. सोबतच नियमांचं उल्लंघन करून ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात आला. फक्त आझाद मैदानावर ध्वनिक्षेपक वापरण्याची परवानगी दिली होती, पण आझाद मैदानाच्या बाहेर इतर ठिकाणी जे ध्वनिक्षेपक लावण्यात आले ते सगळे विनापरवाना लावण्यात आले आहेत, असं म्हणत महाधिवक्त्यांनी आझाद मैदानाबाहेर कुठे कुठे आंदोलन होत आहे याची माहिती दिली. Flora fountain, C S M T या ठिकाणांवर आंदोलकांची गर्दी असल्याचंही त्यांनी सांगितलं. सोबतच सरकारच्या वतीनं महाधिवक्त्यांनी असंही सांगितलं की आंदोलकांकडून दक्षिण मुंबईसारख्या शहराच्या महत्त्वाच्या भागात बैलगाड्या चालवल्या जात आहेत. शहराला खेळाचं मैदान केलं आहे. नियमांचं उल्लंघन होत असल्याची जाणीव जरांगे पाटलांना करून दिली तरी सुद्धा नियमांचं वारंवार उल्लंघन होत आहे. आंदोलक ठरवून प्लॅन करून गणेशोत्सवात मुंबईत दाखल झाले आहेत असं महत्त्वाचं विधान सुद्धा सरकारच्या वतीने युक्तिवादावेळी करण्यात आलं. पुढे जाऊन असंही सांगण्यात आलं की आझाद मैदानात तंबू उभारले जात आहेत. पोलिसांनी आतापर्यंत कुठल्याही बळाचा वापर केला नाही. मात्र हायकोर्टाच्या निर्देशाचं उल्लंघन झालं. मुंबई पोलिसांची निम्म्याहून अधिक यंत्रणा आंदोलनात व्यस्त आहे. गणेशोत्सवात पोलिसांना अधिकचा ताण आहे. परवानगी फक्त एका दिवसासाठी दिली होती, त्यामुळे आता न्यायालयाने आम्हाला सांगावं की आम्ही नेमकं काय करावं. या सुनावणी दरम्यान कोर्टाकडून राज्य सरकारला काही सवाल सुद्धा करण्यात आले होते, ज्यात आमरण उपोषणाला परवानगी कुणी दिली, जे हमीपत्र मनोज जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आलं त्यावरची सही मनोज जरांगे यांचीच आहे का, याची पडताळणी केली आहे का? त्यावर सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं की आमरण उपोषण करणार नाही असं हमीपत्र जरांगेंनी दिलं होतं. आमरण उपोषणाला पोलीस परवानगी देत नाहीत. हमीपत्रावरची सही जरांगे यांचीच आहे, ते पूर्ण नाव लिहितात असंही महाधिवक्ता म्हणाले. वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याकडूनही या सगळ्या प्रकरणावर युक्तिवाद करण्यात आला. आंदोलक मुंबईमध्ये टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या अडवून लायसन्स विचारत आहेत. आंदोलक रेल्वे ट्रॅकवरही उतरले आहेत असं म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी C S M T railway स्टेशनवरच्या गर्दीचे व्हिडिओही कोर्टामध्ये दाखवले. पेपरमधल्या बातमीची आम्हीही गंभीर दखल घेतोय, त्यातून आंदोलनाचं रूप बघायला मिळतंय असं निरीक्षणही कोर्टानं नोंदवलं. यानंतर शाळा आणि कॉलेजेसची परिस्थिती काय आहे असा सवाल कोर्टाने विचारला. तेव्हा दोन तीन दिवस सुट्टी होती, उद्यापासून शाळा कॉलेज सुरू होतील अशी माहिती महाधिवक्त्यांनी कोर्टात दिली. एक दिव्यांग व्यक्ती तब्बल पाच तास ट्रॅफिकमध्ये अडकला होता. यावर आंदोलक म्हणून आणखी लोक येतील असं चॅलेंज दिलं जात आहे. यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे. पवार आणि ठाकरेंचे लोक अन्नधान्य पुरवतायत असा युक्तिवाद गुणरत्न सदावर्ते यांनी केला. रविवारी सुप्रिया सुळे यांची गाडी अडवली गेली. त्यांच्या गाडीवर पाण्याच्या बाटल्या फेकल्या गेल्या. महिला पत्रकारांची छेड सुद्धा काढण्यात आली. Saint George, G T hospital, Cama hospital आणि हायकोर्टाबाहेरही मराठा आंदोलकांची गर्दी झाली आहे. शाहीनबाग आंदोलनाप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कोण फंड पुरवतंय याची चौकशी व्हायला हवी अशी भूमिका गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टात मांडली. ही सगळी सुनावणी सुरू असताना हायकोर्टाच्या आवारात मराठा आंदोलकांची मोठी गर्दी जमली होती. त्यांच्याकडून घोषणाबाजीही सुरू होती. या घोषणाबाजीचा आवाज कोर्टात सुद्धा ऐकू गेला. तेव्हा न्यायाधीशांकडूनही हा आवाज कशाचा येतोय अशी विचारणा करण्यात आली. सोबतच कोर्टाकडून या सगळ्या प्रकरणाबद्दल काय सांगण्यात आलं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. तर याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आंदोलक लोकांच्या गाड्या अडवत असल्याचा व्हिडिओ कोर्टाला दाखवल्यानंतर कोर्टानं आमच्याही गाड्या अडवण्यात आल्या असं निरीक्षण नोंदवलं. सोबतच अंतिम जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. आणखी आंदोलक येत आहेत, त्यांना कसं अडवणार? तुम्ही रस्ते खाली का करत नाही? अतिरिक्त जमावाला दूर का करू शकत नाही? तुम्ही आंदोलनावर काय तोडगा काढणार? असे प्रश्न सुद्धा कोर्टानं राज्य सरकारला केले. ज्यावर महाधिवक्त्यांनी तुम्ही आदेश द्यावा, राज्य सरकार लगेच त्याचं पालन करेल. आंदोलन अनिश्चित काळासाठी सुरू राहू शकत नाही. असंच सुरू राहिलं तर कायद्याचं राज्य राहू शकत नाही. लाठीचार्ज करून तर बघा असे व्हिडिओ करत धमकावलं जातंय. महाराष्ट्रातून आणखी आंदोलक बोलवू असं म्हणून धमकावलं जातंय अशी बाजू मांडली. हायकोर्टानं यावेळी मराठा आंदोलकांची बाजू मांडणाऱ्या वकिलांचेही कान टोचले.
शांततेत आंदोलन सुरू आहे असा युक्तिवाद आंदोलकांच्या वकिलांनी केला. तेव्हा हस्तक्षेप अर्ज न करता बोलणाऱ्या आंदोलकांच्या वकिलांना कोर्टानं थांबवलं. आधी हस्तक्षेप अर्ज करा नंतरच बोला असं कोर्टानं या वकिलांना सुनावलं. पुढं कोर्टाला घेराव, रस्ते अडवणं हे शांततेचं आंदोलन आहे का असा सवाल कोर्टाने उपस्थित केला. सोबतच आंदोलन आता हाताबाहेर गेलं आहे असं निरीक्षण सुद्धा हायकोर्टानं नोंदवलं आहे. पावसात आंदोलन करता तर चिखलात बसण्याची तयारी ठेवा. जर तुमचं नियोजन होतं की पावसात आंदोलन करायचं तर पावसाची तक्रार कशी करता? पावसाची शक्यता असताना तुम्ही मुंबईत आला होता, तुम्ही रस्ते अडवून मुंबई थांबवू शकत नाही. हे मुंबईला रोखण्याचे प्रयत्न आहेत. हायकोर्टाच्या निर्देशांचं पालन होईल हे सरकारनं पाहावं. मुंबईकरांना नाहक त्रास होता कामा नये. दूध पालेभाज्यांच्या गाड्याही मुंबईत येणार नाहीत. लोकांना मूलभूत गरजा मिळत राहिल्या पाहिजेत असं निरीक्षणही हायकोर्टानं नोंदवलं. मराठा आंदोलकांच्या वकिलांकडून आंदोलनासाठी वानखेडे स्टेडियम द्या, ब्रेबॉर्न स्टेडियम द्या, आझाद मैदाना शेजारची दोन स्टेडियम उपलब्ध करून द्या, स्टेडियम दिल्यास रस्त्यावर कोणालाही फिरू देणार नाही अशी मागणी करण्यात आली. ज्यावर कोर्टानं पाच हजारच्या वर आंदोलकांनी परत जावं असं पत्रक काढणार का? तुम्ही नियमांचं पालन करत नाहीत हे स्पष्ट दिसतं. दोन्ही स्टेडियम ऐतिहासिक आहेत, तुम्ही काय मागणी करताय हे तुम्हाला कळतंय का असा प्रश्न केला. सोबतच आंदोलकांवर मनोज जरांगे यांचं नियंत्रण नाही असं निरीक्षण सुद्धा हायकोर्टानं नोंदवलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई उच्च न्यायालयानं आणखी आंदोलकांना मुंबईत बोलवू नका, मुंबईत कोणालाही येऊ देऊ नका, ठाण्यातून येणाऱ्यांनाही रोखा असे थेट निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे आता मुंबईत येणाऱ्या आंदोलकांना मुंबई बाहेरच अडवलं जाणार का, पोलिसांकडून काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्व पूर्ववत करायला आंदोलकांना दोन दिवसांचा अवधी सुद्धा हायकोर्टाकडून देण्यात आला आहे. आंदोलक गाडीतून देशी दारूच्या बाटल्या आणत आहेत, पोलीस आंदोलकांच्या पाया पडत आहेत असा दावा गुणरत्न सदावर्ते यांनी सुनावणी दरम्यान केला. पण महत्त्वाचं म्हणजे आंदोलन थांबवण्याचे निर्देश द्या अशी विनंती राज्य सरकारकडून कोर्टाला करण्यात आली. सगळी सुनावणी झाल्यानंतर कोर्टानं उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा सुनावणी घेणार असल्याचं सांगितलं आहे. आजपासून उद्यापर्यंत काय होतं, आज दिलेल्या आदेशांचं पालन होतं का नाही ते उद्या दुपारी सांगा. दक्षिण मुंबई, सी एस एम टी सोबतच मरीन ड्राईव्हवर असलेल्या आंदोलकांना तिथून बाजूला काढा अशा सूचना राज्य सरकारला दिल्या आहेत. सुनावणी दरम्यान आझाद मैदान पोलिसांनी सुद्धा आपली बाजू कोर्टात मांडली. त्यांनी असं सांगितलं की एकोणतीस तारखेला आम्ही मनोज जरांगे पाटील यांना आंदोलनाला एकाच दिवसाची परवानगी आहे याबद्दलची नोटीस दिली होती, पण त्यांनी ती नोटीस स्वीकारली नाही. त्यामुळे आता यावर कोर्ट काय भूमिका घेणार ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. सुनावणी सुरू असताना कोर्टाच्या बाहेर जशी मराठा आंदोलकांची गर्दी होती तशीच राज्य राखीव दल आणि पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती सुद्धा होती. पोलीस पथकांकडून परेड काढत सगळ्या परिस्थितीची पाहणी केली जात होती. त्यामुळे आता मुंबईमधला बंदोबस्त वाढवला जाणार का, मुंबईमध्ये आणखी आंदोलकांना प्रवेश रोखला जाणार का, सध्या असलेल्या आंदोलकांचं नेमकं काय होणार आणि उद्याच्या सुनावणीमध्ये मुंबई उच्च न्यायालय काय आदेश देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल.
सुनावणी दरम्यान झालेला युक्तिवाद, मराठा आंदोलकांच्या मागण्या आणि कोर्टानं दिलेल्या सूचना याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.